हाय, हॅलो आणि नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉग आणि माझ्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी हळू बोलते आहे कारण की सोयरा तिथे झोपली आहे. सो म्हणून काल होतं तिचं बोरन्हाण आम्ही केलं. आईबाबांची इच्छा होती की या घरात एक फंक्शन व्हावं बाळाचं. सो म्हणून आम्ही इथे हे बाळाचं फंक्शन करण्याचा डिसिजन घेतला. आणि हळदी कुंकू माझा मुंबईमध्ये झाला, तो तुम्ही ब्लॉग बघितला असेल, बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा तो ब्लॉग. सो नक्की नक्की हा ब्लॉग बघा. आम्हाला जसं जमलं, जसं काही पॉसिबल होतं, कारण की सोयरा आजकाल थोडी खूप जास्त क्रँकी होते, कारण की तिला ना दात येत आहेत बहुतेक. सो म्हणून थोडीशी ती ना चिडचिड करते आणि फार वेळ मला सोडून राहत नाही. मला पण फार तयारी करायला मिळाली नाही काल. जसं काही जमलं तसं मी करण्याचा प्रयत्न केला. मग नंतर सोयराची झोपण्याची वेळ झाली होती, सो म्हणून जरासं चिडचिड वगैरे चालू होती तिची, बट स्टील आम्ही तो कार्यक्रम पूर्ण केला. सो तुम्ही नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग. आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर please do like, share and subscribe. आणि कमेंटमध्ये पण सांगा की तुम्हाला माझे कोणते ब्लॉग्स आवडतात.
घरातलं सगळं आवरलं काम आणि मी सोयराला झोपवलं होतं. इथे आम्ही थोडा एक्सपेरिमेंट केला आहे की आम्ही तिला सवय करतो आहे की झोळीमध्ये झोपण्यासाठी, कारण की ती ना माझ्याशिवाय झोपतच नाही आहे. मी सतत तिला तिच्या बाजूला हवी, पण त्यामुळे काय होतं की तिची झोप पण होत नाही आणि खूप चिडचिड करते मग दिवसभर. सो म्हणून मग इथे आमचा तो अटेम्प्ट आहे की आम्ही तिला सवय लावू म्हणून. सो तशीच ती झोपली होती आज आणि सुमित तिला बघत होता. सो म्हणून इथे मी आणि माझी पुतणी आहे सिद्धी, आम्ही दोघी मिळून हे डेकोरेशन करत होतो. खूप फास्ट ट्राय करत होतो की सोयरा उठायच्या अगोदर आम्हाला सगळं आवरायचं होतं. सो फायनली आम्ही हे सगळं केलं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं.
मला आणि सुमितला माझ्या सोयराचे सर्व काही मुमेंट्स आम्हाला खूप स्पेशल आणि खूप मेमोरेबल करायचे आहेत. सो नेहमी आमची धडपड असते की तिच्यासाठी काय बेस्ट असेल आणि कसं काही आपण करू शकू आणि कसं आपण छान मेमोरेबल बनवू. सो असा आमचा काहीसा प्रयत्न आहे. मे बी आम्ही कदाचित चुकत असू किंवा आम्ही इम्परफेक्ट असू, बट आमच्या सोयरासाठी आम्ही सगळं काही बेस्ट करू. नंतर आमची परीदिदी पण आली होती आम्हाला हेल्प करायला. आमच्याकडे खूप दिदी आणि खूप दादा आहेत की सोयरासाठी खूप सगळ्यांना करायचं आहे आणि हेल्प करायची होती. सो त्या सर्वांसाठी पण खूप कौतुक वाटत होतं की किती बहीण भावंडांचं किती प्रेम आणि किती आपुलकी असते की त्यांनाही ह्या कार्यक्रमाचा भाग व्हायचा होता. सो हे सगळं बघून खरंच खूप छान वाटलं. ऐन कार्यक्रमाच्या वेळेस तुमची लहान मुलं पण अशीच करतात का? जेव्हा मेन मुमेंट येतो तेव्हाच सोयराची नेमकी चिडचिड होऊ लागली होती. तिला झोपही आली होती थोडी, पण का माहिती का, पण ती खूप जास्त चिडचिड करत होती आणि रडत होती. सो त्यामुळे आम्हाला फार काही असं पद्धतशीर करायला नाही मिळालं. औक्षण आणि सगळं काही मांडायचं होतं, पण ते राहून गेलं, कारण की आमच्या आऊने म्हणजे सोयराच्या आजीने, माझ्या मम्मीने खूप सारा खाऊ शोधून आणला होता. तिच्या पप्पांनी देखील खूप सारे डेकोरेशनचं सामान शोधून आणलं होतं. तिच्या आजी आजोबांनी पण खूप सारी मेहनत केली होती ह्या सगळ्यांना इन्व्हाइट करून सगळ्यांसाठी सगळं काही सोयीस्कर करण्यासाठी. बट नेमकं सोयराला आमच्या रडायचं होतं. मे बी ती खूप साऱ्या लोकांना एकत्र बघून खूप आवाजही होता, सो त्यामुळे ती अनकम्फर्टेबल होत होती. सो म्हणून आम्हाला जितकं पॉसिबल झालं फास्ट करण्यासाठी तितका मी हा कार्यक्रम पूर्ण केला. इथे आईने देखील सर्व जे लेडीज आले होते त्यांना वाण म्हणून ब्लाऊज पीस पण दिला आणि छोट्याशा मुलांना आणि सर्वांसाठी खाऊ होता, चिवडा होता आणि गोड पण होतं. सो खरंच खूप छान झाला हा कार्यक्रम आणि सर्वांना खूप आवडला. माझ्या बाळाला खरंच खूप आशीर्वाद आणि खूप प्रेम मिळालं. हे बघून खूप बरं वाटतंय की माझी सोयरा इतक्या छान माणसांमध्ये वाढते.
फायनली हे सर्व ज्याची वाट बघत होते ते झालं आणि आमचे सगळे दीदी दादा आमचा सगळा काही खाऊ वेचून खात होते. किती छान वाटतं की लहानपण किती मस्त असतं की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच हे सर्व आनंद घेतात आणि आपल्या आवडीचा खाऊ वेचून घेताना पण त्यांना खूप मजा येत होती. हे बघून खूप छान वाटलं आणि जो हेतू होता तो साकार झाला की लहान मुलांना आनंद मिळाला आणि माझ्या सोयराला पण खूप सारे ब्लेसिंग्स मिळाले. त्यानंतर आमची सोयरा बॅक टू नॉर्मल झाली सगळे घरी गेल्यानंतर. का माहिती का, तिचा मूड एकदम छान झाला आणि ती खूप जास्त खेळत होती आणि गोड गोड पिक्चर्स क्लिक करत होते. इथे माझं पिकाबू चालू होतं आणि आमचे पप्पा फोटोग्राफर होते इतके छान छान मेमरीज कॅप्चर करण्यासाठी. आणि आमची आजी मध्ये मध्ये आम्हाला खाऊ घालत होती की बाळ शांत राहावं आणि चांगले चांगले फोटोज यावे म्हणून. आणि आमचे दागिने घालून खूप हौस केली आमच्या आऊसाठी, कारण की तिने खूप छान हा शोधून आणलेला सेट आणि पप्पांनी केलेली एवढी मेहनत आणि आजी आजोबांनी घेतलेले एवढे एफर्ट्स तिने फायनली साकार केले.